नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात ठिकठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह ठिकठिकाणी अचानक जोरदार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात ढगाळ स्थिती राहील, काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असून पुढील काही तासातच या वादळाचे रूपांतर महाचक्रीवादळामध्ये होऊन वाऱ्याचा वेग एकशे वीस प्रति तास वेगाने वारे वाहण्याचा अंदाज भुवनेश्वर तसेच धनबाद, कोलकाता, बांगलादेश या भागात असून आज मध्यरात्रीला हे वादळ बांगलादेशला धडकणार आहे. त्यामुळे साहजिकच या भागामध्ये अतिवृष्टी, वाऱ्याचा वेग देखील जास्त बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर सध्या स्थितीला मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे मान्सून हा एकतीस मे दोन हजार चोवीस या तारखेला केरळमध्ये दाखल होईल आणि त्यानंतर आसपासच्या भागात मान्सून दाखल होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये दहा ते अकरा जून दोन हजार चोवीस या तारखेला मान्सून दाखल होण्याचा अंदाज देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात राहील. इतर भागात वारे वाहण्याचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात ठिकठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागाकडे विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद इकडे हलका मध्यम पाऊस राहील. जगदलपूर, भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोरबा आणि आसपासचा परिसर या भागातही पुढील तीन दिवसात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी राहील, बहुतांश भागामध्ये नाही.
तसे महाराष्ट्रातही पुढील तीन दिवसामध्ये वादळी पावसाचा जोर कोकण किनारपट्टी, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी राहील, सर्वच भागामध्ये नाही. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा लगतचा परिसर सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड या भागात मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे म्हापसा, पारसेम, वेंगुर्ला, म्हापण, कुडल इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. गोवा राज्याचा परिसर वालपोई, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुसकोडे, रिवणा, जागवी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगावला हलका मध्यम राहील. आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. अजरा, नेसरी, आडदाला हलका पाऊस राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, बिद्री, मुरगुड, निपाणी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाली या भागात हलका पाऊस राहील. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. वायगणी, पोईप, कासल, कुणकेश्वर हलका मध्यम पाऊस राहील. विजयदुर्ग, राजापूर, वडापेठ, पूर्णगड, लांजा, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. लांजाच्याही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. बेलकर, साक्रपा, देवरुख, संगमेश्वर, माकंजन मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पश्चिम भागात पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसुटफोर्ट, चाकदेव, महाबळेश्वर, महाड, वर्धन या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. मारगाव, तांबे, लोटे, चिपळूण, खेड, पाटपणई, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस आणि वादळी वारे बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या इतर भागात अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता सांगली, मालगाव, देसिंग, नागजकुची, धागलपूर, जळकाटी, किरंगी, मंगसुळी, कुडाची या भागात हलका राहील आणि बिलर, कानामडीला मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनकी, सांगोळे, दिघाची, आटपाडी, म्हसवड, भालवानी, पंढरपूर हलका पाऊस राहील. पंढरपूर, करेकम तसेच अंगार, कुरवाडी, वांगी, केरण, परंडा, वैरभंग, पाणेगाव, बार्शी या भागातही हलका पाऊस हा पुढील तीन दिवसात सोलापूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे करमाळा, राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा हलक्या सरींचा अंदाज आहे. मिरजगाव, राळेगाव, सुरेगाव, अहमदनगर, पारनेर, सुपे, टाकळी, ढोकेश्वर या भागातील बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे राहील. शिर्डी, पुलतांबा, जवळके, कोपरगावला हलक्या सरींचा अंदाज राहील. कोकण विभागाकडे पावसाचा अंदाज आणि पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागात मध, जुन्नर, ओतूर हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे लगतचा परिसर बघितलं असता आले आणि आळकोटी इकडे हलका पाऊस राहील. पुणे, डायरी, शिवापूर, सासवड, बिहाले, भोर, शिरवळ हलक्या सरींचा अंदाज आहे.
आणि लवासा, जेटी, सौंदर, आंबे, कळवणला मध्यम स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, पेण, शिरवळ, खोपोली या भागात हलका पाऊस राहील. खोपोली, कसमत, कर्जत, कुसर मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, भिवंडी, मीरा भाईंदर, वसई विरार या भागात हलका मध्यम पाऊस राहील. शहापूर, पिलवी, गोडमालवाडा, सपाले, पालघर हलक्या सरींचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाजा. वैशाखरे, सम्राट, गुंडा, कोटाले, इगतपुरी तसेच खोडाला इकडे मध्यम स्वरूपात राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे हलका पाऊस राहील. नाशिक तसेच आसपासचा परिसर, लाडाची, अरसुल, शेवगा हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे नाशिकच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर फारसा नाही. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाची शक्यताही जळगाव जिल्ह्याकडे तुरळक ठिकाण राहील. जळगाव, भुसावळ, न्हावी, रावेर, भालवाडी, चोपडा आसपासच्या भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्याही भागामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला या बहुतांश भागामध्ये अंशतः ढगाळ स्थिती राहील आणि धाराशिवकडे तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहील. तसेच परभणी, हिंगोली, वाशिमलाही अंशतः ढगाळ स्थिती राहील. विदर्भाकडे पावसाचा जोर पुढील तीन दिवसात फारसा नाही. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा अंशतः ढगाळ वातावरण राहील. तर पावसाचा अंदाजा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, भद्रावती, वणी, कायर, चिमूर, ब्रह्मपुरी, सिंदेवाही, गडचिरोली जिल्ह्याचा परिसर, मुलसावली या भागात हलका मध्यम राहील. बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूरलाही हलका मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुरमगाव, कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, अहेरी, भामरागड या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज आहे. तसे मार्कसा, राजोळीला हलक्या पावसाचा अंदाज राहील. गोंदिया आणि भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा जोर फारसा नाही, अंशतः ढगाळ स्थिती राहील. तर या जिल्ह्यामध्ये वादळी वारे बघायला मिळणार आहे. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.